एरंडोल तालुक्यातील खडक येथील महिला बचत गटाला रामजी बाबा महिला बचत गट यांना संबंधित सीआरपी यांच्या अंतर्गत फसवणूक झाल्याची आज महिलांनी क्राईम वार्ताशी बोलताना सांगितले. आम्ही रामजी बाबा महिला बचत गटाच्या अध्यक्ष नीलाबाई भानुदास जोगी तसेच सुनंदाबाई सुरेश जोगी, संगीता शिवदास जोगी, आशाबाई रामलाल जोगी, काशीबाई नंदू जोगी, खंडूबाई सुभाष जोगी, सीताबाई जोगी, शोभाबाई जोगी अशा महिलांनी बचत गट अंतर्गत पाच लाख रुपये कर्ज मिळवले होते. परंतु बचत गटाच्या अधिकाऱ्यांनी सहा लाखाच्या कर्ज असले सांगून त्यांना पूर्ण सहा लाखाची वसुली केली, परंतु एक लाख रुपये घेतले कोणी हा मात्र त्यांना प्रश्न निर्माण झाला. यावर अजून दोन लाख रुपयांचं महिला बचत गटाला मिळाले ते देखील हिशोब अद्याप पूर्ण दिला जात नाही. बचत गटचे अधिकारी उडवा उडवीचे महिलांना उत्तर देत असून यावर आमदार अमोल पाटील यांनी दखल घ्यावे, कारण महिलांवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आमदारांची भूमिका करत असल्यामुळे बचत गटाच्या मनमानी कारभाराला आता आमदार उत्तर देणार का, तसेच खडक येथील रामजी बाबा महिला बचत गटाला न्याय मिळेल का, याकडे संपूर्ण महिलांचं लक्ष लागून आहे.
त्यांनी आज येथील एरंडोल तालुक्यातील खडक येथील एका नव्हे तर एकूण चार ते पाच महिलांना बचत गटाच्या नावाखाली आतापर्यंत लुटमार झाली. यावर आता वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करता हे आपण महिलांच्या झालेले तक्रारीचं आता आपण त्यांना विचारणार आहेत. ताई, तुम्ही बचत गट काढला होता, बरोबर आहे?
हा.
किती रुपये काढले होते आपण?
पाच लाख.
पाच लाखातून आपल्याला काय काय मिळालं?
नाही, सहा लाख, सहा लाख काढले. सहा लाखातून आम्हाला पाचच लाख दिले, एक लाख दिला नाही.
तुमचा अध्यक्ष कोण आहे?
अध्यक्ष ते सुनंदाबाई आणि नीलाबाई.
नीलाबाई आणि सुनंदाबाई या दोन बाया अधिक
आणि तिथल्या अधिकाऱ्याने तुम्हाला सहकार्य केलं का?
कोणत्या अधिकाऱ्याने केलं आपलं सगळं? कोणतंच नाही केलं.
कोणी नाही, कोणीच काही केलं नाही.
कोणीच तुम्हाला मदत केली नाही? मग आतापर्यंत तुम्हाला किती पैसे भेटले आहेत?
आम्हाला पाच लाख.
पाच लाख. त्यातून तुम्हाला वाटप झाले का काही?
पाचच लाखाचे व्हायले ना मग, पण एक लाख दिले नाही, सहा लाख भेटले होते तर.
मग एक लाख कोणी घेतलंय?
ते सोने न.
पुरं नाव? सोनीबाई पाटील.
काय देणार आमचं?
C R P C R P.
C R P.
C R P. या महिला बचत गटाच्या सी आर पी कोण आहेत? त्यांनी महिलांना का फसवलं आहे? या फसवण्यामागं त्यांची त्यांना सहकार्य करणारे कोण? म्हणून बचत गटाचा भोंगळ कारभार आता आमदार आमदार अमोल पाटील व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आणि या महिलांना न्याय द्यावा.
अजून काय पाहिजे तुम्हाला?
नाही, आम्हाला आता काहीच नको.
एरंडोल तालुक्यातील खडकसीम गणेशनगर येथील महिला बचत गटाच्या अध्यक्ष व त्यांच्या सहकाऱ्यांना फसवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याबाबत. आपलं नाव काय?
नीलाबाई.
तुमचं नाव काय?
संगीताबाई.
तुमचं नाव काय?
आशाबाई.
तुमचं नाव काय?
कासूबाई.
हां, किती फसवणूक झाली तुम्हाला? किती लाखाची फसवणूक झाली?
आम्हाला पहिल्यांदा एक लाखाची झाली होती.
हां.
त्याच्यातून एक लाखाची फेड आम्ही बरोबर केली.
बरोबर.
नंतरून दोन लाखाची झाली, त्याच्यातून बी आम्हाला वीस हजार कमी भेटले.
तुमचा सी सी आर पी हे कोण आहे? अध्यक्ष कोण आहे?
नीलाबाई भानुदास जोगी.
तुम्ही आहेत का?
श-
नाही, सी आर पी सोनू.
सोनू पाटील.
हां.
मग सोनू पाटील या महिलेने तुम्हाला फसवलंय का?
हा, पा आम्हाला फसवलं सोनू पाटील.
आणि ते संबंधित अ, बचत गटचे अ, साहेब लोक तुम्हाला मदत करता का?
नाही करत आम्हाला कोणीच मदत.
मग त्यांच्या विरोधात तुम्हाला आमदार साहेबांना काय सांगायचं आहे का?
मग सांगायचं आम्हाला, आम्हाला कशामुळं आम्हाला त्रास होऊ राहिला पाहिजे.
म्हणजे आमदार साहेबांनी तुम्हाला मदत केली पाहिजे का?
मग आम्हाला सगळ्यांची मदत पाहिजे, तेव्हाच आमचा गट नेमत चालेल.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.